गोरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आठ फेब्रुवारीला आंदोलन. विश्व हिंदू परिषदेचे गोरक्षा विभाग प्रमुख किरण बिच्चेवार यांची माहिती. याबाबत सविस्तर बातमी अशी की आज बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान विश्व हिंदू परिषदेचे गोरक्षा विभाग प्रमुख यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे की नांदेड जिल्ह्यात गोरक्षणासंदर्भात शासनाच्या विविध शासन निर्णयांची अंमलबजावणी होत नसल्यामुळे तसेच पोलीस प्रशासनाच्या विरोधात दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनात जास्तीत जास्त गोभक्तांनी सहभागी व्हावे आणि नांदेड जिल्ह्यात होत असलेल्या गोहत्या प्रकरणावर आळा घालण्यासाठी आपले सहयोग द्यावे असे आवाहन विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांतचे गोरक्षा विभाग प्रमुख किरण बिच्चेवार यांनी आज बुधवारी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत किरण बिच्चेवार.
उद्या दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये व शहरामध्ये सुरू असलेल्या गोवंशाची कत्तल आणि गोतस्करीच्या विरोधामध्ये धरणे आंदोलन आम्ही पुकारलेलं होतं. त्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांना एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही पत्र दिलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक यांनासुद्धा पत्र दिलेलं आहे व गृहमंत्री आणि पोलीस महासंचालक यांना ईमेलद्वारे ही माहिती कळवलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये मागील एक वर्षभरापासून मोठ्या प्रमाणामध्ये गोवंशाची कत्तल आणि गोवंशाची तस्करी सुरू आहे. याचा आम्ही वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करून देखील पाहिजे त्या प्रमाणामध्ये आम्हाला यश मिळालेलं नाही. याउलट कसायांच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याऐवजी पोलीस प्रशासनाने शा पोलीस प्रशासनासाठी पूरक काम करणाऱ्या आमच्या गोरक्षक कार्यकर्त्यांना खच्चीकरण करण्यासाठी म्हणून तडीपारीच्या नोटीस बजावणे, एकशे एकोणपन्नास अंतर्गत नोटीस बजावणे, खोटे गुन्हे दाखल करणे आणि गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देणे अशी भूमिका निभावलेली आहे. याचा विरोध म्हणून आम्ही उद्याला धरणे आंदोलन पुकारलेले आहे. माझे सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की आपल्या या प्राणप्रिय गोमातेच्या रक्षणासाठी आणि न गोमातेला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी उद्या दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे उपस्थित राहावे. धन्यवाद.